आहे येते हरी म्हणे त्या पाशी नेई माते. यशोदा म्हणे तेथे भयभीत होशी तू.
मग ज्या वेळेस भगवान श्रीकृष्णाला म्हणू लागलेले त्या यशोदा माता, हे कृष्णा, ह्या अंधाऱ्या खोलीमध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्या आईला म्हणू लागले की आई, तू म्हणत होतीस की कुणीतरी जोगी आलाय आणि त्या जोग्याची माझी भेट घालून दी किंवा मला त्या जोग्याकडे घेऊन चल, तर अगर ते जोगी मला दाखव असं म्हणल्यावर यशोदा माता म्हणल्या, हे बघ कृष्णा, आता ह्या अंधाऱ्या खोलीमध्ये तो जोगी या आणि तिथं गेल्यावर तू भिशील असं म्हणून आई कृष्णाला भीती दाखवू लागलेल्या आहेत.
माग म्हणे कमलोद्भव पिता मी न भीमाते सर्वता, परिमद जोगी आता कैसा हे दाखवी.
अहो ज्या वेळेस तशा आई भीती दाखवू लागल्या त्यावेळेस कृष्ण म्हणले, हे आई, अगं मी काय आता भेणार नाही ना, तू माझ्याजवळ आहेस आणि तू माझ्याजवळ असल्यामुळे मी कसा भील? आई, मी भेणार नाही, पण तो जो जोगी म्हणलीस का तेवढा जोगी मला दाखव. अशी असणारे भगवान श्रीकृष्ण आपल्या आईजवळ हट्ट करू लागलेले आहेत.
मातेने हरी सात नेले तो ब्रह्मांड अवघे उजळले, कैचा अंधार प्रकाशले कृष्ण रूप चहूकडे.
अहो ज्या वेळेस आईनं त्या कृष्णाला भीती दाखवण्यासाठी जी लादणीसारखी जी अंधारी खोली होती त्या खोलीमध्ये आई घेऊन गेली. कशासाठी? कृष्णाला भीती दाखवण्यासाठी. पण ज्या वेळेस आई यशोदा माता कृष्णाला खोलीमध्ये अंधाऱ्या घेऊन गेल्या त्यावेळेस वेगळंच आगळं वेगळी तिथं लीला दावली. त्या अंधाऱ्या खोलीमध्ये लक्क प्रकाश पडला आणि त्या लक्क प्रकाशामध्ये जिकडे तिकडं भगवान श्रीकृष्णाचं रूप त्या यशोदे मातेला त्या खोलीमध्ये दिसू लागलेलं आहे.
शाबास. ग्रहस्तंभ उथाळी भिंती पाहता मायेशी न दिसती, जगन्निवासे निश्चिती चौकडे व्यापिले.
अहो ज्या वेळेस भगवान श्रीकृष्णानं त्या आईला आपल्या मातेला विश्वरूप दावलं, जिकडं तिकडं कृष्ण, त्या जी काय अंधारी खोली होती त्या खोलीमध्ये जे काय खांबे होते, भिंती होत्या, खिडक्या होत्या, ते आईला काही दिसाना गेलं. जिकडं तिकडं भिंती बघितल्या तरी कृष्णच दिसू लागला. त्या असणाऱ्या माळवादाचे सर खांबे जी होते त्या खांब्यामध्ये सुद्धा कृष्णच दिसू लागला. असं असणारं आपलं विश्वरूप किंवा वेगवेगळ्या रूपाचं दर्शन त्या अंधाऱ्या खोलीमध्ये भगवान श्रीकृष्णानं आपल्या मातेला दावलं आणि लख प्रकाश पडलेला आहे.
पृथ्वी आप अंबर अग्नी समीर समुद्र, नाना जीवजाती विकार कृष्ण रूप दिसताती.
अहो त्या अंधाऱ्या खोलीमध्ये नुसत्या आईला माहीत होतं पहिलं की ही तर ही आपली अंधारी खोली आहे. आणि त्या अंधाऱ्या खोलीमध्ये कृष्णाला घेऊन आई गेली भित्ती दाखविण्यासाठी. पण ज्या वेळेस त्या खोलीमध्ये गेली त्यावेळेस त्या आईला भगवान श्रीकृष्णानं असं विश्व दावलं की त्याच खोलीमध्ये समुद्र, त्या समुद्रातले जे काही जलजंतू पाण्यामध्ये राहणारे जेवढे प्राणी तेवढे त्या खोलीमध्ये दिसू लागले. या विश्वामधलं प्रत्येक रूप पशु पक्षी सर्व त्या अंधाऱ्या खोलीमध्ये भगवान श्रीकृष्णानं आपल्या मातेला दावलं. ही एक आगळी वेगळी लीला त्या ठिकाणी आईला दावलेली.
आप आपणासी यशोदा विसरे सर्व ही आपिले यादवेंद्रे. तळघरा बाहेर त्वरे मायाली ते धवा.
अहो ज्या वेळेस त्या खोलीमध्ये आई घेऊन गेली आणि त्यावेळेस यशोदा माता स्वतःची स्वतःलाच विसरून गेल्या आणि त्यांना आगळी वेगळी ही लीला बघून आश्चर्य वाटलं. आणि जिकडं बघावं तिकडं कृष्णच दिसू लागला. हे ज्यावेळेस यशोदे मातेच्या लक्षात आलं त्यावेळेस यशोदा माता लगेच ताबडतोब गडबडीनं त्या खोलीच्या बाहेर आलेल्या आहेत.
मायावरी माया घातली अद्भुत महिमा ते विसरली. मग म्हणे रे वनमाळी नसती आळी घेऊ नको.
मग ज्या वेळेस ती असणारी यशोदा माता ही माया होती, मायेचं स्वरूप होतं आणि त्या मायेच्या स्वरूपाला पुन्हा भगवान श्रीकृष्णानं आपली असणारी विश्वाची जी काही माया आहे त्या मायेनं यशोदा मातेला मोहून टाकलं होतं आणि हे असणारं विश्वरूप किंवा वेगवेगळे रूपं दावले होते. आणि हे रूपं दावलेली यशोदा माता ज्यावेळेस त्या खोलीच्या बाहेर आल्या त्यावेळेस म्हणल्या, हे कृष्णा आता काय कर, तू मला अशी तुझी तू असे काही अघटित घटना जी काही अशी मागणी ती तू काही मला करू नको. अशी असणारी आई त्या काकुळती येऊन त्या बाळकृष्णाला बोलू लागलेले आहेत.
पुढे दिदले खेळवणे कृष्ण म्हणे न घे मी न घे चालवणे. मज तो जोगी दाखवणे पंचवदन विरूपाक्ष.
मग ज्या वेळेस आईनं त्या खोलीच्या बाहेर आणलं कृष्णाला, बरेचसे घरामध्ये आता राजाचाच मुलगा होता तो, मग त्या राजाच्या मुलाला काय खेळायला कमी होतं, मग वेगवेगळ्या प्रकारचे जे काही खेळण्या होत्या त्या आणून कृष्णाला दिल्या.
आणि म्हणले, आई म्हणली, आता कृष्णा तू दुसरं काही मला जे काही अघटित जे काही खेळ आहे ते काय मागू नको असा म्हणून हे खेळणं दिले. पण कृष्णानं मात्र आपला बाल हट्ट कायम ठेवला. म्हणला, आई तू जे म्हणत होतीस ना, पाच तोंडाचा, गळ्यामध्ये हार घातलेला, सर्व अंगाला विभूती लावलेला असा जटाधारी आणि त्या जटामधून पाणी वाह्या लागलेला असा जो जोगीनं मला तेवढा जोगी दाखव, अशी असणारा हट्ट भगवान श्रीकृष्ण आईजवळ करू लागलेले.
तो बळीभद्र पातला श्रीरंगास म्हणे ते वेळा, चाल बाहेर गोपाळा खेळ खेळो विचित्र.
अहो अशी भगवान श्रीकृष्ण आपल्या आईजवळ वेगवेगळे खेळ मागत होते, हट्ट करीत होते. तितक्या वेळामध्ये बाहेरून लगेच बळीराम दादा त्या भगवान श्रीकृष्णाकडे आले आणि म्हणले, हे कृष्णा, इथं आईपाशी काय असं लोळणे घेऊन खेळायला मागायला लागलास? चल म्हणले, बाहेर कितीतरी गवळ्याचे पोर आलेत आणि त्या गवळ्याच्या पोरामध्ये आपल्याला खेळायला जायचंय, असं म्हणल्यावर असं तो बलराम दादा कृष्णाला बोलू लागलेले.
ऐकताची आयसे वचना गदगदा हसे जगजीवन, कडे खाली उतरो ना हात धरी बळीरामाचा.
अहो बळीराम दादा आले खेळायला बाहेर चल म्हणले की कृष्णाला आनंद झाला आणि कृष्ण भगवान आनंदानं हसू लागले. आपल्या आईच्या काकावर मध्ये जे बसलेले होते ते खाली उतरले, बळीराम दादाचा हात धरला आणि हाताला हात धरून दोघं जण भाऊ बाहेर गोवळ्यांचे जे काही सोंगडी आले होते, गवळियाचे पोरं आले होते, त्यांच्याबरोबर खेळण्यासाठी आपल्या वाड्याच्या बाहेर जाऊ लागलेले.
दोघे दुडदुडा धावती राजबिदी सुभे राहती, धाकटे गोपाळ मिळती रामकृष्णा भोवते.
अहो ज्या वेळेस बलराम दादाच्या हाताला कृष्णानं धरलं, दोघांना एकमेकाच्या हाताला घट्ट धरलं आणि दोघंही भाऊ दुडदुड दुडदुड लहानपणी जसं पळत <laughs> बाहेर जाऊ लागले. ज्यावेळेस बाहेर गेले त्यावेळेस त्या असणाऱ्या गोकुळामधले बरेचसे गवळ्याचे पोरं ज्या ह्या कृष्णाच्या आणि बलरामदादाच्या चौकून भोवतून उभे राहिले आणि त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आता खेळणार आहेत. आणि ती सुंदर कथा आता महाराज सांगणार आहेत.